बातमी आता महाविकास आघाडीच्या गोटातून आहे. वीस ऑगस्टला मविआचा मेळावा होतोय. राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. षण्मुखानंद सभागृहात हा मेळावा होईल. मविआचे प्रमुख नेते या मेळाव्याला उपस्थित असणार आहेत. तर षण्मुखानंद सभागृहात वीस तारखेला या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यासह मविआचे प्रमुख नेते या मेळाव्यामध्ये उपस्थित असतील. दुपारी तीन वाजता हा मेळावा पार पडेल. राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त मुंबईत वीस ऑगस्टला महाविकास आघाडीचा मेळावा होतोय. षण्मुखानंद सभागृहात या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, उद्धव ठाकरे तसेच काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांच्यासोबतच महाविकास आघाडीतील इतर नेते देखील यावेळेस उपस्थित असणार आहेत. ऐनवेळी राहुल गांधी यांच्या रद्द झालेल्या दौऱ्यामुळे त्या दिवशी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये नैराश्य सुद्धा पाहायला मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण राहुल गांधी यांची वीस तारखेला बीकेसीतील मैदानात सभा होणार होती. मात्र या सभेला वाहतूक पोलिसांनी वाहतूक कोंडीचं कारण देत रद्द केल्याची माहिती होती, विरोध केला होता आणि त्यानंतरच आता मविआचा मेळावा हा षण्मुखानंद सभागृहात वीस तारखेलाच पार पडेल. या संदर्भात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्याला अधिक माहिती देत आहेत. जुई, आपण पाहतोय राहुल गांधींचा मेळावा होता, अर्थातच सभा होती बीकेसी मैदानावरती, त्या सभेला पोलिसांनी विरोध केला, त्यामुळे आता षण्मुखानंद सभागृहाचं ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलंय. सध्याचे काय अपडेट कळतायत?
वर्षा, वीस तारखेला राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त मुंबईत होणाऱ्या जी बीकेसीला सभा होती ती रद्द करण्यात आल्याची माहिती मिळते, कारण का वाहतूक विभागाने ही माहिती दिली आहे आणि त्यांनी एम एम आर डी ला पत्र लिहिलं होतं की रस्त्यावरती गर्दी होऊ शकते, वाहतूक कोंडी होऊ शकते, त्यामुळे ही सभा रद्द करा.
हम्म
मात्र आता षण्मुखानंद सभागृहामध्ये हा मेळावा पार पडणार असल्याची माहिती मिळते. खरं तर जर आपण पाहिलं तर मग महाविकास आघाडीचा देखील हा मेळावा असणार आहे, कारण का राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. जरी राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त हा मेळावा होणार आहे तरी महाविकास आघाडीचा म्हणून देखील हा मेळावा ओळखला जातोय. दुपारी तीन वाजता हा मेळावा पार पडणार आहे आणि षण्मुखानंद सभागृहामध्ये हा मेळावा पार पडणार आहे. आधी बीकेसीचं ठिकाण दिलं होतं, मात्र आता षण्मुखानंदमध्ये हा मेळावा होणार असल्याची माहिती मिळते. स्वतः मल्लिकार्जुन खरगे हे उपस्थित राहणार आहे. राहुल गांधी काही कारणास्तव या मेळाव्याला उपस्थित राहणार नाहीये, त्यामुळे कुठे ना कुठेतरी जे काँग्रेसचे युवक आहेत त्यांच्यामध्ये नाराजी पसरलेली असल्याची चर्चा जी आहे ती आता रंगू लागली आहे. वर्षा.
निश्चितच जुई, त्यामुळे वीस ऑगस्टला होणाऱ्या मेळाव्याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.